आहे नागपूरवरून मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहते तुमच्या भावाचे चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, बघा आजची तारीख आहे 20 सप्टेंबर 2025 आणि आता वाजलेले 10 वाजून 3 मिनिट. ठीक आहे. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये हलकासा एक आवाज येत असेल तर नक्कीच नाही का तुम्ही गौर करून एका तुम्हाला आवाज येईल आणि त्याच्यानंतर तुम्ही विचार कराल की हा आवाज कोणाचा आहे. बघा बॅकग्राऊंडमध्ये दोन टाईपचे तुम्हाला आवाज येणार नक्कीच. एक आहे संगीताचा आवाज, जे तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये हलका हलका गाण्याचा आवाज येईल. त्याच्यासोबतच नाही का एक असा आवाज येत आहे फास्टमध्ये, कोणीतरी श्वास जोराजोराचा घेत आहे. आता एक प्रश्न निर्माण होते की कोणता व्यक्ती, गाणं पण चालू आहे आणि एक जण श्वास पण घेत आहे जोराजोरात. जर आपल्या लाईव्हमध्ये खूप दिवसापासून आपली लाईव्ह कोणी family मेंबर्स जॉईन केली असेल त्यांना नक्कीच माहीत आहे की हा प्रकार घडते, कधी घडते. तर हा प्रकार कधी घडते, तर असा आहे, ह्या प्रकार कधी घडते सांगतो मी तुम्हाला. जेव्हा आमच्या घराच्या शेजारी किंवा घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवाज येतो, झगड्याचा म्हणा, बोलण्याचा म्हणा, तीव्र आवाज, आणि सोबतच घराच्या बाहेर अगर डीजे वाजत आहे, स्पीकर वाजत आहे, या फटाके फुटत आहे, सुत्री बम म्हणा, लक्ष्मी बम म्हणा, ते फुटत आहे आणि तो फुटला रे फुटला, तर आमच्याकडे एक व्यक्ती, आमच्याकडचा डॉग डॅनी, तर तो खूप भीते भीते आणि सोबतच नाही का त्याची श्वास घेण्याची जी क्षमता आहे ना, हे खूप स्पीडनं वाढते. जसं तुम्हाला माहीतच आहे. बघा आपली श्वास घेण्याची क्षमता कधी वाढते, जेव्हा आपण खूप मेहनतीचं काम करतो, या आपण नाही का कुठेतरी धावत धावत जातो, चालून नाही किंवा गाडी चालून पण नाही. जेव्हा मेहनतीचं काम किंवा आपण धावत जातो किंवा धावत येतो, त्याच्यानंतर जे आपल्या शरीरामध्ये जे ऑक्सिजन कमी झालेलं आहे, जे ऊर्जा कमी झालेलं आहे, ते भरून काढण्यासाठी शरीर म्हणते की तुम्ही कुठेतरी कमी पडत आहे. तर हे कमी पडलेलं जे ऊर्जा आहे किंवा ऑक्सिजन आहे, त्याच्यासाठी आपला जो प्रमाण आहे प्राण्यांचे म्हणा किंवा आपलं म्हणा, हे प्रमाण वाढते. ठीक आहे. तर बॅकग्राऊंडमध्ये आपला डॅनी दिसेल. मी थोडासा नाही एक झलक डॅनीची दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल की हा डॅनी आहे आणि हा खूप जोराचा श्वास घेत होता.
कारण की आता घेत होता का बरं, कारण की जो बॅकग्राऊंडमध्ये जो आवाज आहे ना, हा आवाज आता हळूहळू हळूहळू कमी होत आहे. जसा जसा तो कमी होईल तसं तसं त्याचं श्वास घेण्याची जी क्षमता आहे हे कमी होईल. अगर डीजे जो वाजणारा जो डीजे आहे जर तो जवळ आला, बघा म्हणजे आपण जेव्हा मेहनत घेतो ना, मेहनत घेतल्याच्या नंतर आपलं प्रमाण वाढते. पण डॅनीचं असं आहे, जर त्यानं मेहनत पण केली नाही, तो एका ठिकाणीच बसला आहे आणि त्याच्यासमोर स्पीकर वाजला, मोठ्यानं आवाज आला या फटाका फुटला, तर तिथंच नेमका त्याची श्वास घेण्याची क्षमता हे वाढते आणि एक प्रकारे त्याला भीती पण वाटते आणि मग त्याचे पाय थरथर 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 करते. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या बॅकग्राऊंडमध्ये जर कोणी असेल तर नक्कीच मेसेज करा. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. ठीक आहे, बघा आजचा दिवस कसा होता. जवळपास मी सांगितलं की काल पाऊस नाही पडला, परवाच्या दिवशी मस्त पाऊस पडला आणि घराच्या शेजारी जो गणपती बसलेला होता, हडपक गणपती, तर त्याच्या नाही का आज निरोप समारंभ झालं. आमचे वडील गेले होते, आमचे रोशन भाऊ गेले होते. रोशन भाऊ म्हणजे माझ्यापेक्षा लहान भाऊ, आणि सोबतच नाही का डॅनी गेला नव्हता, डॅनी घरीच होता आणि त्याला सांभाळण्यासाठी एक व्यक्ती घरी पाहिजे. अगर एक व्यक्ती घरी राहिला नाही तर डॅनी काय उपद्रव करेल हे आपण सांगू शकत नाही. किंवा स्टार्टिंगमध्ये जवळपास डॅनी म्हटलं तर 4-4.5 वर्षाचा झाला. जर कोणी आपल्या लाईव्हमध्ये खूप आधीचे मेंबर्स असेल, जे 3 वर्षापासून 4 वर्षापासून जे मी लाईव्ह घेत होतो, त्या लाईव्हमध्ये मी नक्कीच दाखवलं आहे की डॅनीनं काय काय करामती केल्या होत्या. डॅनी म्हणजे आमच्याकडच्या डॉग. तुम्हाला आता झलक नाही, एकदम बिलकुल समोरून झलक दाखवतो. आमच्याकडचा जो डॉग आहे डॅनी आहे, तो 4-4.5 वर्षाचा झाला आहे. तर कोण, तर बघा हा आहे, हा होय डॅनी. बघा, तर तुम्हाला समजलं असेल मी कोणत्या व्यक्तीबद्दल बोलत होतो. हां, तर जेव्हा तो लहान होता तर तेव्हा नाही का खूप करामती केल्या आणि खूप नाही का आमच्या लोकांच्या म्हणजे वस्तू वाया केल्या त्यांना. म्हणजे नवीन चपला आणा, कोणाची जुते म्हणा, माझी गाडी म्हणा, गाडीचा कवर म्हणा किंवा सीट म्हणा, कुतरून कुतरून ऐसी तैसी केली. पण आपण नाही का त्याला काही म्हणू शकत नाही ना, कारण की तो मुका जनावर. अगर आपल्याला असं वाटते की आपले दात रस रस करत आहे, बघा जेव्हा बेवडे लोक रोज दारू पितात, एक दिवस जर त्यांना दारू पिली नाही, मी सगळ्या बेवड्याची गोष्ट नाही करत आहोत, जसं मला घरी अनुभव आला आहे मी तसं सांगतो, ठीक आहे. जर कोणता एक व्यक्ती रोज दारू पित असेल आणि एक दिवस त्यानं दारू पिली नाही तर त्याचे दात थर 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 करतात. मग हे थरथर थांबवण्यासाठी त्या व्यक्तीला, जो पण बेवडा आहे, दारू पिणारा आहे, तर त्याला जवळपास जो रोजची त्याची पॅक आहे, खुराक आहे, ते प्यावी लागेल. तसंच नाही का आता डॅनीची गोष्ट केली, जेव्हा आमच्या डॅनी लहान होता तर त्याची जे दात आहे ना, कारण की तो आपण किती पण म्हटलं तर तो प्राणी आहे आणि स्पेशली मांसाहारी तो जानवर आहे. आता मांसाहारी म्हटलं तर त्याचे दात तर थोडे तीक्ष्ण राहणार, बारीक राहणार, जेणेकरून तो नाही का जंगलामध्ये राहिला असता, डॅनी राहिला असता तर त्यानं नाही का शिकार केली असती, ठीक आहे. तर आता आपल्यासोबत राहते हेच कुत्रे नाही, म्हणजे हाच डॅनी नाही, तर बाकीचे जे आपल्या अवतीभोवती दिसते तर हे नाही का आपल्या समाजामध्ये जे वाढते ना, तर त्यांना तसं नाही का मांस मटण भेटत नाही, म्हणजे तेवढी शोधाशोध करावी लागत नाही, आपणच त्यांना नाही का डायरेक्ट देतो. तर त्यांची ही जी सवय आहे, जे पिढ्यानपिढ्या त्यांना लागलेली जी सवय आहे, तर ते सवय अचानक तर बंद होऊ शकत नाही, म्हणून त्यांचे दात नाही का रसरस करतात. जेव्हा तो एक कुत्र्याच्या पिल्ला जेव्हा लहान राहते, लहानाच्या जेव्हा 1 वर्षाच्या होते, 1.5 वर्षाच्या होते, त्याच्यानंतर त्याची दात म्हणते की मला काहीतरी कुत्राचे आहे, मला कोणाची तरी शिकार करायचे आहे. पण ह्या समाजामध्ये त्याला शिकार करायला काही सापडत नाही, तर म्हणून नाही का तो चपला कुतरते, हे कुतरते, ते कुतरते, कपडे कुतरते, आपण सांगू शकत नाही. हे सवय आहे त्याची, ठीक आहे. आशा करतो की माझी लाईव्ह म्हणजे आपली लाईव्ह जवळपास 9 मिनिटं झालेली आहे. जर कोणी पण मेसेज करणार नाही तर आपली लाईव्ह 20 मिनिटाच्या नंतर आपण नक्कीच बंद करू, ठीक आहे. बघा, तर आई कुठे आहे? तर आई घरीच आहे, पण जस्ट आता आई बाहेर गेलेली आहे, कारण की मी जस्ट तुम्हाला आत्ताच जस्ट सांगितलं की आज आहे गणपतींना निरोप, गणेशजींना निरोप आहे. तर त्याचे जे मिरवणूक राहते, मिरवणूक, तर आमच्या जो पण एरिया आहे, एक एरियाचे एक राऊंड होईल आणि मग आपल्याला माहितीच आहे की मग आपण कुठे त्याला विसर्जित करतो. तर ठीक आहे, तर बोलत राहावे.
हां, सोबतच ना आज नाही का मी जवळपास 4-5 फोटो मी शेअर केल्या, AIने बनवल्या. खूप लोकांनी आपल्या family मेंबरनी पाहिले नसेल फोटो तर नक्कीच मी शेअर करतो. काहीतरी करण्याचे मी प्रयत्न करतो. आता कोणत्या लोकांना आवडते किंवा नाही आवडत, कारण की असं आहे, AIच्याद्वारे जर आपण फोटो बनवत आहोत, बघा खूप लोकांचे नाही का एक प्रश्न नाही का चिन्ह निर्माण होते. जर आपण AIच्याद्वारे काही फोटो वगैरे बनवत आहोत तर तो डाटा त्या कंपनीकडे जातो आणि त्याच्यानंतर नाही का त्याचा दुष्परिणाम ते लोक करू शकतात. असं आपण पाहायला गेलो तर बघा, फेसबुकमध्ये जर आपण काही फोटो आपणच सेव्ह केलेले आहे किंवा एक फेसबुकची ID जे तुम्ही नाही का प्रोफाईल लॉक करून ठेवलेली आहे, हे प्रोफाईल लॉक नाही का फक्त तुमच्यापर्यंत मर्यादित आहे. समोरची जे पण कंपनी आहे, फेसबुकची जी कंपनी, फेसबुकचा मालक जे काही आहे, तर त्यांच्यासाठी खूप इझी काम आहे, अगर नाही का काही आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे तर. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही नाही का सोशल मीडियामध्ये कुठे पण, हे महत्त्वाचे, कुठे पण तुम्ही फोटो शेअर करू नका. कारण की जर आपण म्हणतो की आपण नाही का ड्राईव्हमध्ये सेव्ह करू, इकडे सेव्ह करू, तिकडे सेव्ह करू, हे फक्त आपल्यासाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी ठीक आहे की आपल्या फोटो ते पाहू शकत नाही. पण मी म्हटलं ना, त्या कंपन्या पाहू शकते. ओके. पण ते नाही का असं करत नाही, कारण की त्यांची ती पॉलिसी तशी राहत नाही, म्हणजे पॉलिसीच्या विरुद्ध जाऊ शकत नाही असं म्हणायचं होतं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला आज मी जे फोटो टाकलेले आहे त्या फोटो दाखवण्याचे मी प्रयत्न करत आहो. जे lone warrior, speak English, I am from Greek. Hello, नमस्कार, good evening bro. What's language this? This language is Marathi, but I don't know speak Greek language, English. I don't understand English language.
You are welcome bro. India, India country और उसके साथ स्टेट महाराष्ट्र, सिटी नागपूर. हां, बोलत राहावे, नाहीतर बघा ग्रीकवरून मेसेज येते आपल्या भावांचे, तर ते म्हणते की इंग्लिशमध्ये बोला. आता मला इंग्लिश नाही येत, तर ग्रीक भाऊसोबत मी कसं बोलू? ग्रीक भाऊ तर नाही आहे, ग्रीकमधून बोलत आहे, त्या भाऊसोबत मी कसं बोलू शकतो? मला इंग्लिश नाही येत. नाही, I ain't understand this. <laughs> मी काय बोलू आता? आय हां, हां. I just came to listen Gautam Buddha. Gautam Buddha. तर याच्याबद्दल जानकारी दादा, गौतम बुद्ध याच्याबद्दल जानकारी तर मी मराठीमध्ये देऊ शकतो किंवा नाही का तुटक-फुटक इंग्लिश, सॉरी, हिंदीमध्ये बोलू शकतो. आता इंग्लिशमध्ये अगर मला म्हणायचं आहे तर मी म्हणूच नाही शकत ना. Speak English. अब मैं कैसे बताऊँ स्पीक इंग्लिश? एक मिनिट, एक मिनिट, एक minute. 1 minute, 1 minute, 1 minute, 1 minute, 1 minute. Your question. Where is Buddha statue? अरे कोणीतरी बोला रे, आता मी काय सांगू इथं. आता बुद्धाचे स्टॅच्यू, आता गौतम बुद्धाचे स्टॅच्यू तर प्रत्येक शहरामध्ये आहे. प्रत्येक, आता काय करू, नागपूरमध्ये पण नाही का खूप ठिकाणी भेटून जाईल. No, I am to see just Buddha statue. एक 1 मिनिट, मला सर्च पण नाही करत, तर माझ्याकडे एवढा टाईम आहे. कार्तिक वीर सिंग भाऊसाहेब नमस्कार. अपने चैट्स के ऊपर नहीं का एक मैसेज है लोन वॉरियर, उनसे कृपया नहीं कि इंग्लिश में थोड़ी बातें करो, उनसे थोड़ी दो चार चैटिंग करो कि कुछ बता रहे हैं कि गौतम स्टैचू, बुद्ध स्टैचू, और वो बोल रहे हैं कि मुझसे इंग्लिश में बातें करो. मैं तो कर नहीं सकता ना. Love warrior ask me anything. हाँ, बुद्ध स्टैचू तर कार्तिक वीर सिंह जरूर आपने क्या उनसे बातें कीजिए. Okay, no problem.
नमस्कार श्रुतीताई, तुमचे स्वागत आहे. लाईव्ह चालू करून 16 मिनटं झालेले आहे. मी फक्त 20 मिनिटाची वाट बघत आहो. 20 मिनिटापर्यंत जर आपल्याला काही सब्जेक्ट भेटला नाही तर नक्कीच मी लाईव्ह बंद करणार आहो. One Buddha statue. ठीक आहे, ठीक आहे. तर आज मी कोणत्या फोटो टाकल्या मी AIच्या थ्रूद्वारे ते दाखवण्याचे मी प्रयत्न करत आहो. लोन वॉरियर इकडे काय करतो? तो लोन वॉरियर नाही का, हे आपल्या भारतीय भावना आहे ना, नाहीतर नाही का लोन वॉरियरला नाही का लोनमध्ये टाकून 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 त्याचे काय केलं असतं मी सांगितलं असतं. पण लोन वॉरियरला आता मराठी कळत नाही तर मी काय सांगू आणि काय बोलू त्याच्यासोबत, असं आहे. Lone warrior you said a gig but the why you type this same like Indian style. ठीक आहे, बोलत राहावे. बघा, तर मी 2-4 फोटो तुमच्यासोबत मी शेअर करतो. तर तुम्हाला ह्या 3-4 फोटोपैकी कोणती फोटो आजची आवडली फक्त ते सांगा. बघा, हे मी फोटो नाही का यूट्यूब चॅनलमध्ये टाकलेली आहे आणि सोबतच मी टाकलेली आहे इंस्टाग्राम आणि फेसबुकला. हे एक फोटो आहे. वरची जी उभी आहे तिच्यासोबत माझा काही पण संबंध नाही आहे. हां, ही पण फोटो सेम आहे तशीच. जी उभी आहे तिच्यासोबत पण माझा काही पण संबंध नाही आहे. ठीक आहे. आता बघा, हा एक तिसरा प्रयत्न केला होता मी की जर मी अगर 2 वर्ष मी दाढी मिशा करणार नाही तर नक्की माझा चेहरा कसा दिसेल. तर हा प्रयत्न होता. तर हा प्रयत्न नाही का सफल झाला असफल झाला मला माहीत नाही, की तो चेहरा माझ्यावानी दिसत आहे नाही दिसत आहे मला माहीत नाही. पण AIच्याद्वारे मी फोटो बनवण्याचा प्रयत्न केला आणि बाजूला कोण उभी आहे हे मला पण माहीत नाही आहे. ठीक आहे. आणि त्याच्यासोबतच आज दोन फोटो अजून शेअर केले होते. आता तुम्हाला माहीतच आहे की सोमवारी नवरात्री चालू होणार आहे आणि सोबतच नाही का ते आपण दांडिया वगैरे गरबा वगैरे राहते ते पण माहीत आहे. आणि त्याची ही एक वेशभूषा मी धारण केलेली आहे AIच्याद्वारे. मागे काली माता आहे, माझ्या हातात पूजेचे ताट आहे आणि सोबतच हे एक अजून आहे. तर माझ्या हातामध्ये ठीक आहे. माझ्या हातामध्ये जे नाही कोण धूप वगैरे देतो, धूप वगैरे वगैरे, तर ते होतं. हाय कार्तिक वीर सिंग, मग कशाला टाकले फोटो मुलींसोबत? एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. काय म्हणतात की लव वॉरियर मराठीचे आहे, मारुतीचे आहे. हाय होती, मग कशाला टाकले फोटो मुलींसोबत? मी काय म्हटलं, त्या मुलींसोबत माझा संबंध नाही आहे. हे AIचे मुली आहेत त्या, AIचे. आता AIच्या मुली अगर आपण शोधण्याचा प्रयत्न केला ॲक्च्युअलमध्ये, तर त्या पोरी कधी पण आपल्याला भेटणार नाही. म्हणून त्या संधीचा फायदा घेऊन आपण फोटो टाकतो. म्हणून म्हणतो की AIच्या ज्या पण पोरी आहे, मुली आहे, त्यांच्यासोबत तर माझा काही संबंध आहेच नाही ना. ते तर फक्त जस्ट एक शायद मैं चला गया था, आज पूछ लो क्या पूछना है आपको भाई को, नहीं आज नहीं फिर कभी. AIच्या मुलीचे पापा येतील मग दाखवतील आय. AIच्या मुलीचे जर पापा येईल ना, तर त्यांची जे वय राहते ना, वय, हे वय जास्त नाही राहील, ते पण नाही का सेम टू सेम माझ्याच वयची राहील. कारण की AI नाही का त्यांना नाही का खूप सुंदर बनवते, अगर त्या पोरींचे पापा पण राहील तर. हां ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. नमस्कार श्रुतीताई, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. सोबतच कार्तिक वीर सिंग, आपका भी बहुत बहुत शुक्रिया. आणि अजून आपल्या लाईव्हमध्ये जो एक आला होता एक ग्रीकवाला भाऊ, त्यांना पण खूप खूप धन्यवाद. आणि चांगलं चान्स मारतो भाई, चांगलं ते चान्स मारतो. हां ठीक आहे, धन्यवाद ताईसाहेब. तर आपण आपली लाईव्ह आता क्लोज करत आहोत. आपण आजच्यासाठी बस एवढंच करत आहोत. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. आणि उद्या तुम्हाला माहीतच आहे की इंडिया पाकिस्तानची सेमीफायनलची मॅच आहे, एशिया कप. Okay bye. हां, एशिया कपची मॅच आहे, तर नक्कीच भारतीय टीमला तुम्ही सपोर्ट करा. मॅच जवळपास रात्री 8 वाजता आहे. आशा करतो की म्हणजे आपण देवाला प्रार्थना म्हणू शकतो की पाकिस्तान नाही का पुन्हा हरली पाहिजे. सोबतच आपले एक भाऊसाहेब म्हणत होते की पाकिस्तान मुर्दाबाद, तर तोच शब्द आपण रिपीट नाही का उद्या नक्कीच करू, पाकिस्तान मुर्दाबाद. Okay bye. ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय, सी टेक केअर. सर्वांसाठी लव you. जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट.
एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. अगर कोणाची इच्छा झाली तर या तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये, अगर कोणी पाहत असेल तर. ठीक आहे, कोणीच नाही आहे. चला ठीक आहे, बाय.